नमस्कार. प्रथम NavaRashtra भारतचे मी मनापासून आभार मानते. मी सो मीनल मुकुंद संखे आणि गेले 2 टर्म माझे ॲक्च्युली या निवडणुकीमध्ये बहुमताने निवडून आलेली आहे. आणि खरं तर हा प्रभाग माझा हजुरी आहे, लुईसवाडी आहे, रघुनाथ नगर आहे, झरांडेवाडी आहे, नंतर रायलादेवी आहे. जर असं पुढे गेलं तर कशिश पार्क आहे, मेंटल आहे, सेवालाल नगर आहे, मग नंतर साठेवाडी वगैरे आहे, मग नंतर कोपरी आनंदनगर आहे. म्हणजे कोपरी आनंदनगरच्या टोकापर्यंत ते लुईसवाडीच्या ग्रीन रोडपर्यंत आमचा प्रभाग आहे. आता खरं तर 2017ला जेव्हा निवडून आले तेव्हा भरघोस मताने इथल्या लोकांनी आम्हाला निवडून दिलेलं आहे. खरं तर बघायला गेलं जेव्हा आपण कामं करतो तेव्हाच लोक निवडून देत आहेत. लोकांना विनंती करायची गरज लागत नाही, कारण लोकांना माहिती आहे यांचं काम कसं आहे. विरोधक इच्छुक आहेत, ते आता काहीही बोलतील, शोधून काय त्यांचीही इच्छा आहेत, शोधून हे संविधान आहे आणि इच्छुक राहणं चुकीचं नाही. पण विरोधकांना माहिती आहे की गेल्या टाइमला पण त्यांचं डिपॉझिट जप्त झालं होतं आणि आताही जप्त होणार आहे, कारण आमच्या डोक्यावर हात एकनाथजी शिंदे साहेबांचा आहे, आमदार रवींद्र फाटक साहेबांसोबत, तसेच आत्ताचे लोकसभेचे खासदार नरेशजी म्हस्के साहेब आहेत. यांच्या माध्यमातून, यांच्या मार्गदर्शनाने आम्ही नगरसेवक सगळे काम करत आहोत. जरी सांगितलं कोणी की प्रभाग क्रमांक 19चा विकास झाला नाही किंवा काही कायापलट झालं नाही, पण तरी पण ते चुकीचं आहे. आज आम्ही जेव्हा उद्घाटन वगैरे घेतो तर आमच्यासोबत मीडिया तर असतेच आणि मीडियाच्या माध्यमातून तुम्ही बघाल की आमच्याकडे सतत कामं चालू असतात. आज 3 वर्ष झाले इलेक्शन नव्हतं, पण 3 वर्षामध्ये पण आम्ही कुठे थांबलो नाही, आम्ही सतत काम करत राहिलो. आज आमचा परिसर बघितला तर 50-60% स्लम एरिया आहे, बाकीचा भाग सोसायटी आहे. पण सोसायटीमध्ये पण काही लागलं, जेटिंगची गाडी लागली, धूरपवाडी असू दे, घनकचरा असू दे, तेही आम्ही पूर्ण सोसायटीमध्ये काम करत असतो. कोविड काळाच्या ह्याच्यामध्ये आम्हाला शिंदे साहेबांनी धान्य दिलं होतं आणि त्यावेळेस तर खूप परिस्थिती गंभीर होती आणि कोविड काळामध्ये आम्ही स्वतःच्या आमच्या परिवाराची काळजी घेत नव्हतो. एकनाथजी शिंदे साहेबांच्या आदेशाने जसं साहेब स्वतः परिवाराकडे न बघता ह्या पूर्ण ठाणे शहराकडे, पूर्ण महाराष्ट्राकडे बघत होतो कोविडच्या काळामध्ये, तसंच आम्ही साहेबांच्या खांद्याला खांदा लावून त्यांच्या बरोबरीने आम्ही काम करत होतो. आज रघुनाथ नगर असेल, हजुरी असेल, साठेवाडी असेल, धर्मनगर, हे जे स्लम एरिया आहे, कोपरी आनंदनगर असेल, तिथे आम्ही धान्य वाटायचं काम, आपलं कोविडमध्ये वॅक्सिनचं काम, रेमडेसिवीरच्या इंजेक्शनचं काम आम्ही करत होतो.
तेव्हा विरोधक कुठे होते? तेव्हा विरोधक लपले होते, पण तेव्हा आम्ही स्वतः रस्त्यावर उतरून काम केलं. आजही सांगते, माझ्याकडे तर तुम्ही जर बघाल तर साहेब म्हणजे स्वतः शिंदे साहेब स्वतः आमच्या सोबत होते. आम्ही नंतर हे बघा, हे फोटो आहेत आमच्या कोविडमधले. आम्ही स्वतः साहेब होता आणि साहेब आम्हाला भेटायला आले होते फोन करून की तुम्ही कुठे आहात. म्हणलं साहेब आम्ही धान्य असं असं वाटतोय, लोकांना ऍडमिट करतोय. नंतर आम्ही कोविडमध्ये लोकांना रक्तपुरवठा म्हणजे होत नव्हतं, काही काहींना रक्ताची गरज लागते, कधी कोणाला प्लाझ्माची गरज लागते, ते आम्ही कॅम्प शिबिर कोविडमध्ये राबवले. खरं तर आमचा परिवार होती, माझी सासू सुद्धा एजेड आहे, पण आम्ही त्यांची काळजी न घेता आम्ही लोकांची काळजी घेतो.
एकंदरीत समाजकारणाचं तुमचं काम आहे, पण विरोधकांकडून वारंवार टोले लगावले जातात की काहीच कामं होत नाहीये, पाण्याचा प्रश्न आहे, रस्त्याचं काम आहे, ते प्रलंबित आहे. तर काय तुमचं नियोजन आहे आणि काय तुमचं त्यांना उत्तर आहे?
माझं एकच उत्तर आहे, जसं एकनाथजी शिंदे साहेब सांगतात, लोकांना काय बोलायचं ते बोलू दे, चर्चा करू दे, आपण कामाने उत्तर द्यायचं, आपण त्याच्यावर चर्चा नाही करायची. विरोधक आहे, विरोधक बोलतच राहतील, पण लोकांना नागरिकांना माहिती आहे ना वारंवार का निवडून देतात, कामं होतात म्हणून निवडून देतात ना. तर ते शिंदे साहेबांनी जसं सांगितलंय की कुणाला उत्तर देत बसायचं नाही, आपण काम करत राहायचं.
येत्या निवडणुकीत तुम्ही इच्छुक आहात का?
हो आहे ना, आता हे माझं तिसरा टर्म आहे.
आणि
13,800 सदस्य मत होती, आता 15,000 पार करायची इच्छा आहे.
कशी असणार आहे तुमची येत्या निवडणुकीमध्ये लढत?
आमची लढत तर आहेच, ऑलरेडी आम्ही विजयी आहोत. शिंदे साहेबांचा पॅनल ज्यांना उमेदवारी दिली ती लढतच आहे, म्हणजे लढत आहे म्हणजे विजयी आहे. ऑलरेडी आम्ही 12ही महिने काम करतो, 3 वर्ष इलेक्शन नव्हतं तरी काम करत राहिलो, त्याच्यामुळे आमचा विजय पक्का आहे.
येत्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विकासाचा दृष्टिकोन तुमचा कसा असणार आहे?
जसं आम्ही काम करत आहोत तसं अजून आम्हाला काही नवीन नवीन गोष्टी बदल देण्यात आल्या तर आम्ही नक्कीच करू. आता हॉस्पिटलचं हजुरी आणि रघुनाथ नगरसाठी हॉस्पिटलचं काम चालू आहे माझं, म्हणजे एकनाथजी शिंदे साहेब, खासदार नरेशजी म्हस्के साहेब आणि रवींद्र फाटक साहेब यांच्या मार्गदर्शनाने माझं हॉस्पिटलचं काम चालू आहे. इथल्या लोकांना पडवळनगरला वॅक्सिन घ्यायला जावं लागतं लहान मुलांना घेऊन, किंवा चेकअपला जावं लागतं, ते आपण रघुनाथ नगरमध्ये हॉस्पिटलमध्ये, रघुनाथ नगर असेल, जीवन नगर असेल, हजुरी असेल, तर त्यांना ती जवळ मिळणार आहे, म्हणजे ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून.
एक शेवटचा प्रश्न ताई, की महिला सक्षमीकरणासाठी तुमचं नेतृत्व कसं असेल?
आता आमच्याकडे 30 महिला बचत गट आहे आणि त्यांच्यासाठी आम्ही नेहमीच भांडत तर असतोच, त्यांना काहीतरी मिळण्यासाठी, रोजगार मिळण्यासाठी. जेव्हा एकनाथजी शिंदे साहेबांनी म्हणजे योजना आणली घरघंटी शिलाई मशीन, ते आम्ही हाजुरीतल्या महिला, रघुनाथ नगर, जीवन नगर, म्हणजे जेवढा प्रभाग क्रमांक 19 आहे, म्हणजे धर्मवीरनगर वगैरे, कोपरी आनंदनगर, तिथे सगळ्या महिलांना आपण घरघंटी, शिलाई मशीन त्यांच्या रोजगारासाठी मिळवून दिलेलं आहे. लाडकी बहिणी त्यांना साहेबांच्या माध्यमातून मार्गदर्शन आपण लाडक्या बहिणीचे पैसे मिळवून दिलेले आहेत. त्यांना मी अजून आवाहन केलेलं आहे, ज्यांनी कोणी फॉर्म भरले नसतील त्यांना तर नक्कीच इलेक्शन नंतर अजून आम्ही फॉर्म भरून त्यांना पैसे मिळवून देण्याचं काम आम्ही करणार.
आतापर्यंत तुमची ही तिसरी टर्म तुम्ही म्हटलात, आतापर्यंत किती महिलांना रोजगार मिळालेला आहे?
आतापर्यंत बऱ्याच महिलांना रोजगार मिळालेला आहे. काही महिला घरातून करतायत, काही महिला स्टॉल वगैरे लावून करतायत. जसं घरगुती काही कोणी लाडू वगैरे विकतात, कोणी मसाले विकतात, जसं त्यांच्या परीने त्या रोजगार करत आहेत. जेवढा आमचं सपोर्ट त्यांना सांगितलंय, जेवढा आमचा सपोर्ट लागेल तेवढा आम्ही तुम्हाला सपोर्ट करणार, त्याचं काही टेन्शन घ्यायचं नाही आणि तुमचा रोजगार वाढवत राहायचं. ह्या आमच्या शुभेच्छा असतात महिलांना.
आणि येत्या निवडणुकीचं तुम्ही काय जनतेला आव्हान कराल?
येणाऱ्या निवडणुकीला सांगेन की विरोधक कितीही येऊ दे, आता झोपेतून उठलेत आणि जागे झालेत तर त्यांच्याकडे लक्ष न देता जे एकनाथजी शिंदे साहेबांचे 4 उमेदवार असेल पक्षाचे, त्यांना भरघोस मताने निवडून द्यायचं.